जळगावकरांनी केली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडे आग्रहाची मागणी. येत्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा पारित करा. 35हून अधिक संघटनांचा सहभाग. 300हून अधिक नागरिक निवेदन देण्यास एकवटले. हिंदू जनजागृती समितीकडून 15,000 स्वाक्षऱ्यांचे निवेदन. महिला वर्गाची उपस्थिती लक्षणीय. मातृशक्तीच्या रक्षणासाठी आपापल्या ठिकाणी या कायद्याची मागणी अवश्य करावी, हिंदुत्ववादी संघटनांची मागणी. प्रतिनिधी सनातन सारथी न्यूज.
सर्वांना जय श्रीराम, वंदे मातरम. आज हिंदू जनजागृती समिती यांच्यासह जळगावमधील सर्व महिला मंडळं, हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने एक निवेदनाद्वारे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात आलेलो आहोत. आमच्या निवेदनाची मागणी ही आहे की आतापर्यंत ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, झारखंड, गुजरात, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, हरियाणा, कर्नाटक आणि अरुणाचल प्रदेश या 11 राज्यांमध्ये लव जिहाद कायदा लागू झालेला आहे. पण हिंदुत्वाची ओळख असलेला महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने ओळखला जातो, कारण हिंदुत्वाची शिकवण महाराष्ट्रातल्या कणाकणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी एक शिकवण दिलेली आहे की बलात्कार करणारे, धर्मांतरण करणारे यांचा चौरंगा करा. पण कायद्याचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे. त्या संविधानिक अधिकाराने आज आम्ही समस्त हिंदुत्ववादी महिलांच्या वतीने लव जिहाद कायदा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात लवकरात लवकर लागू करावा या मागणीसाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि आमची देवाभाऊ तसेच हिंदुत्ववादी संघटनांना एक नम्र विनंती आणि मागणी आहे की देवाभाऊ, या हिवाळी अधिवेशनामध्ये तरी हा लव जिहाद कायदा लागू करून आपल्या हिंदुत्ववादी सरकाराची ओळख द्यावी. जय श्रीराम, जय.
मुळात हा कायदा व्हावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे, पण मागणी का करावी लागते आहे हे सरकारला कळत नाही का? जागृत सरकार, हिंदुत्ववादी सरकार म्हणून आमची आशा त्यांच्याकडे आहे. यापुढे या सरकारने भगिनींची फक्त फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींसाठी जी तुम्ही योजना राबवतायत त्या लाडक्या बहिणीचं संरक्षण अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेऊन या अधिवेशनामध्ये हा कायदा व्हायलाच पाहिजे, तर आम्ही तुमच्याकडे पाहू. देवाभाऊ, एवढीच एक मागणी.